श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं Shwetajeet liveमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार आहोत बाबू? हॉटेलला जाणार आहोत. का तर आज आपले फिफ्टी के कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे घरातलेच जाणार आहोत आम्ही सर्व. तर असं काय मोठं असं काही ठेवलं नाही, शॉर्टकट म्हणजे थोडक्यात केलं आहे. जेव्हा आपले आपला सिल्वर प्ले बटन असेल त्यावेळेस वेगळी गोष्ट असेल. तर बघूया कसं काय होते आजचं, म्हणजे आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटते नक्की सांगा. आणि जे काय असणार आहे सिम्पलमध्येच असणार आहे. तर thank you. आणि तुमच्या सपोर्टमुळे हे सर्व घडलेलं आहे. आम्ही तर दोघं आवरून बसलो, रुद्र मी, बाकी सर्वजण तिकडे आवरून बसलेत, फक्त तुमचे दाजीच यायचे बाकी राहिलेत. तर ते आल्यानंतर जायचं. तर हा ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा सर्वांनी, आणि आवडल्यानंतर नक्की कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. सर्वांचं मनापासून धन्यवाद. जो काही तुमचा सपोर्ट आहे मा मला, त्याच्यामुळे खरंच आज आपले पन्नास के कंप्लीट झालेत, पन्नास प्लस झालेत. त्यामुळे खरंच thank you thank you. आणि लवकरच आपले हंड्रेड के पण होतील, फक्त तुमचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे. आणि माझ्या व्हिडिओ वगैरे तुम्हाला आवडत असतील, मी शॉर्ट व्हिडिओ बनवते, कॉमेडी व्हिडिओ बनवते, तर नक्की नक्की मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओ वगैरे बघा. तर व्लॉग वगैरे आता म्हणजे मी ट्राय करते, एवढं पण जमत नाही व्लॉगचं, पण ठीक आहे चाललंय. आणि रुद्र पण बघा चाललंय त्याचं पण, तो पण खूप म्हणजे हॉटेल बोलल्यानंतर रुद्र पण खुश असतो. तर असंच काय नाही, छोटंसं सेलिब्रेशन आहे, छोटं केक आणून करायचं. जेव्हा आपलं इन्कम वगैरे चांगलं असणार आहे त्यावेळेस आपण करू, पण आत्ता छोटंसं करायचं आहे. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. हे सकाळी साडेसात सात वाजता गेले होते रानात, आता साडेआठ वाजलेत, आता घरी आलेत. आणि येताना बघा सेलिब्रेशनसाठी केक आणले त्यांनी. तर मग आम्ही हॉटेलमधून आल्यानंतर मग केक कटिंग करणार. तर कसं वाटते सांगा, म्हणजे खरंच आम्ही ओरिजिनल शेतकरी, तर आमचे व्लॉग वगैरे सपोर्ट करा सर्वांनी प्लीज. तर आता आम्ही निघालोत निघालोत आता हॉटेलला. काही छोटंसंच करणार आहोत सेलिब्रेशन, काही जास्त मोठं नसणार आहे. तर आता पार्टी चाललंय, फक्त पार्टी चाललंय, आल्यानंतर मग हे करायचंय.
आणि नक्की तुमच्या समोर आम्ही केक सुद्धा कापणार आहे.
तर चला आता निघाले मी हॉ हॉटेलला. तर सात्विक हॉटेल आमच्या घरापासून जवळच आहे. तर चला आमची आता एंट्री झालेली आहे हॉटेलला. आणि खूप खरंच खूप छान जेवण असतं, तुम्ही नक्की या, ट्राय नक्की करा. Satvik hotel R I T कॉलेजजवळच आहे. तर चाललोत आम्ही सर्वजण जेवायला. फिफ्टी केचा सेलिब्रेशनचा हा मिनी ब्लॉग कसा वाटला?